रविवारी मध्यरात्रीनंतर एका बेदरकार वाहन चालकाच्या मस्तीचा फटका तीन वाहनांना बसला. रामदास पेठ इथल्या सेंट्रल बाजार मार्गावर एका महागड्या कारच्या चालकानं जवळपास एकशे तीस किलोमीटरच्या वेगानं कार चालवत दोन कार आणि एका दुचाकीला धडक दिली. काही कळायच्या आतच आरोपी कारनं तिथून फरार झाला. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही झाली. या प्रकरणातील कार ही भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांचा मुलगा संकेत याच्या नावावर आहे. या प्रकरणी आरोप होताच ही कार आपल्या मुलाच्या नावावर असली तरी पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी, कोणालाही वेगळा न्याय लावू नये अशी भूमिका Chandrashekhar Bawankule मांडली.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
माझ्या मुलाच्या नावाने ती गाडी आहे आणि पोलिसांनी पूर्ण चौकशी केली पाहिजे, कोणालाही वेगळा न्याय लावू नये आणि पोलीस इन्क्वायरीमध्ये जे जे दोषी असतील त्यावर ती कारवाई केली पाहिजे. मी कुठल्याही पोलीस यंत्रणेशी आता मत बोललो नाही. त्यांना जे आढळेल सी सी टी व्हीमध्ये किंवा जे काही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल तो सर्वांसाठी न्यायसारखा असला पाहिजे. कोणी राजकारणाचा असो कोणी असो, पण मला जे वाटतं पोलिसांनी पूर्ण इन्क्वायरी केली पाहिजे, C C T V surveillance तपासले पाहिजे आणि योग्य कारवाई केली पाहिजे. सुदैवाने या अपघातामध्ये परमेश्वराच्या कृपेने कुणालाही त्या ठिकाणी जीवितहानी किंवा काही झाली नाही. मी परमेश्वराचे आभार मानतो, पण ॲक्सिडेंट मात्र याची चौकशी झाली पाहिजे असं मला वाटतं.
चालकाचं नियंत्रण सुटल्यानं रामदास पेठेत रात्री साडेबारा ते पाऊण वाजेदरम्यान हा थरार झाला. गाडीनं दोन कार आणि एका दुचाकीला धडक दिली आणि त्यानंतर त्याच वेगानं कार लोकमत चौकाच्या दिशेनं निघून गेली. परिसरातील तरुणांनी तातडीनं पोलिसांना माहिती दिली. जितेंद्र सोनकांबळेच्या तक्रारीवरून पोलिसांनी कार चालक अर्जुन हावरे आणि रोनित चिंतमवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. वैद्यकीय तपासणीत चालक मद्याच्या नशेत असल्याचं स्पष्ट झालं. सूत्रांच्या माहितीनुसार अर्जुन आणि रोनित हे धरमपेठेतील एका बारमध्ये गेले होते. अपघातानंतर युवकांनी अर्जुन आणि रोनितला पकडलं आणि पोलिसांच्या हवाली केलं. दरम्यान sanket bawankule कार चालवत असल्याच्या चर्चांना ऊत आला होता. मात्र पोलिसांनी या चर्चेला दुजोरा दिला नाही.
पण या अपघातानंतर आणि bawankuleंच्या प्रतिक्रियेनंतर उद्धव सेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी काही प्रश्न उपस्थित केले आहेत.
जर चौकशी निष्पक्ष व्हावी असं bawankuleजींना वाटत असेल किंवा वाटत होतं तर मग एफ आय आरमध्ये गाडीचा नंबर का आला नाही? ज्या Audiने ठोकलं आणि जी गाडी संकेतच्या नावावर आहे ती कागदपत्र पोलीस स्टेशनकडे का जमा झाली नाही? एफ आय आरमध्ये संकेत bawankuleचं नाव का आलं नाही? या गाडीची कुठलीही तपासणी न करता ही गाडी आर टी ओने रिपेअरिंगसाठी लगेच कशी काय परत पाठवली? कारण ही गाडी पुन्हा आम्ही आवाज उठवल्यानंतर टो करून सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये आणली गेली. ह्या ह्या सगळ्या गोष्टी आर टी ओ, पोलीस प्रशासन यांच्यावर कुणाचा दबाव होता? आणि तरीही जर म्हणणं असेल, तरीही जर bawankule साहेबांचं म्हणणं असेल की ही चौकशी निष्पक्ष व्हावी, पुण्यातल्या कल्याणी नगरच्या पोर्शे कारसारखं प्रकरण होऊ नये, कारण वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे यांचा पोर्शे कार अपघात प्रकरणामध्ये प्रकरण दाबण्यासाठी हात होता हे आता पोलीस अधिकारीच सांगत आहेत, याची पुनरावृत्ती होऊ नये असं जर bawankule साहेबांना वाटत असेल तर मग संबंधित तपास कामामध्ये आणि एफ आय आर लिहिण्यामध्ये हयगय करणारे पोलीस अधिकारी, तपासणी न करणारा आर टी ओ आणि गाडी ज्याच्या नावावर आहे आणि जो गाडी चालवत होता तो sanket bawankule, या तिघांचं एफ आय आर कधी होणार आहे, या तिघांवर कधी गुन्हे दाखल होणार आहेत, संकेत bawankuleवर पोलीस तक्रार कोणती दाखल करणार आणि यामध्ये पोलिसांचा वर कुठलाही दबाव असणार नाही याची हमी bawankule साहेब आपण द्याल का?
आणि त्यामुळंच आता चौकशीत नेमकं काय समोर येतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat dot com.